बुद्धगया महाबोधी महाविहार मुक्ततेसाठी जिल्ह्याच्या वतीने जिल्हाधिकारी कार्यालयाजवळ कोर्टनाका येथे आपण साखळी उपोषण दहा दिवसापासून करीत आहोत. या उपोषणाचा समारोप सत्तावीस तारखेला रविवारी साडेतीन वाजता ठाणे स्टेशन पश्चिमेतून विराट महामोर्चाने सुरुवात होणार आहे. बुद्ध, फुले, शाहू, आंबेडकरी विचारांना मानणारे सर्व पक्ष, संघटना, प्र-, प्रतिनिधी, सं-, संस्था, मंडळ या ठिकाणी उपोषणात सामील होऊन गेलेले आहेत. आताही उद्यापर्यंत आहेत, सामील होणार आहेत. तमाम जाती धर्मातले लोकही या ठिकाणी आम्हाला पाठिंबा दिलेला आहे. तेही जन जन या ठिकाणी घराघरातून लोक त्या महामोर्चामध्ये सामील होणार आहेत. तरी मी भंते गौतम रत्न महाथेरो या ठाणे जिल्ह्यातील, त्याचप्रमाणे ऐरोली, मुलुंड आजूबाजूला असलेले शहरातले सर्व बहुजन बौद्ध बांधवांना एक जाहीर आवाहन करतो, आपण सत्तावीस तारखेचा महामोर्चामध्ये मोठ्या संख्येने, लाखोंच्या संख्येने आपण हजर राहून या आंदोलन, आंदोलनाला मोठी मजबूती देऊन मोठ्या सशक्त करावे. धन्यवाद.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा
विजय असो.
महाबोधी महाविहार मुक्त झालाच पाहिजे.
झालाच पाहिजे, झालाच पाहिजे.
महाबोधी महाविहार मुक्त झालाच पाहिजे.
झालाच पाहिजे, झालाच पाहिजे. नाही कोणाच्या बापाचा.